गणपती बाप्पाला आज काय खिरापत करू असा प्रश्न सर्वांनाच पडतो. ही खिरापत पौष्टिक तर असलीच पाहिजे, पण त्याचबरोबर ती झटपटही झाली पाहिजे. फळांव्यतिरिक्त आणखीन कोणती खिरापत प्रसादाला ठेवावी बरे? आज मी येथे चार प्रकारच्या खिरापती केलेल्या आहेत आणि त्या मी तुमच्यासमोर दाखवत आहे. त्यातीलच एक सर्वात सोपी सुटसुटीत अशी ड्रायफ्रूटची खिरापत. ड्रायफ्रूटची खिरापत आपल्याला आधी करून ठेवता येते आणि तिचे पोषण मूल्यही उच्च आहे. पोटाला जड असणारे आणि पचायला जड असणारे पेढे आणि बर्फी उगीचच खाऊ नये. एकतर प्रसादाला नाही म्हणता येत नाही. गणपतीच्या दहा दिवसात पंचखाद्याची जी खिरापत बाप्पाला नैवेद्य म्हणून दाखवली जाते त्यामध्ये कोणते पाच प्रकार असतात ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते. ड्रायफ्रूटच्या खिरापतीमध्ये प्रथम खारकेचे तुकडे करून घ्यावे लागतील. त्यासाठी आपल्याला अडकित्ता लागेल. काजूचे काप करण्यासाठी सोयी चिजावे म्हणून सुरी घेतली आहे, तर अंजिराचे काप करण्यासाठी कात्री घेतलेली आहे. ड्रायफ्रूटच्या खिरापतीमध्ये आपल्या घरात उपलब्ध असतील ते सर्व ड्रायफ्रूट अर्धी अर्धी वाटी घेऊन ते एकत्र करायचे आहेत. त्याचे व्यवस्थित काप करायचे आहेत. त्यामध्ये अर्धी वाटी खडीसाखर घेतलेली आहे. या खिरापतीचे वैशिष्ट्य म्हणजे ही खिरापत उपासाला देखील चालते. ड्रायफ्रूटचे काप करून झालेले आहेत. मंडळी, मी Ahilyanagaritun Savita. गणपती आगमनाच्या आदल्या दिवशी माझी खिरापत बनवायची घाई धांदल सुरू होते. आता ही खिरापत मी दरवर्षीप्रमाणेच करते. माझी सगळी तयारी झालेली आहे. खोबऱ्याचे काप आहेत, हे खारकाचे काप आहेत, हे अंजीर आहे, हे बदामाचे काप आहेत, खडीसाखर, काजू, पिस्ते. आपण आता हे सगळं एकत्र करणार आहोत आणि ही खिरापत माझ्या सगळ्यात आवडीची खिरापत आहे. जशी गणपती बाप्पाला आवडते तशी मला सुद्धा ही खिरापत खायला आवडते. तर आपण ही आता एकत्र करूया. कशापासून सुरुवात करायची? आधी खोबरं घालूया आपण. खोबरं फक्त मिक्स करायचंय, हे अगदी सोपं आहे. खोबरं, खारीक कोणीही करू शकेल. हे सुके अंजीर, हे बदामाचे काप, हे काजूचे काप आणि हे पिस्त्याचे काप. आता सगळ्यात शेवटी आपल्याला खडी साखर टाकायची आहे. झालं. त्याला फक्त हे एकत्र करायचं आहे. ही सगळ्यात सोपी खिरापत आहे. माझी बाहेर शूटिंगची वेळ आणि मंजू येण्याची वेळ एकच असते.
काय करता?
हे खिरापत करते गणपतीसाठी.
काय काय घातलं त्याच्यात?
ड्रायफ्रुट्स. मंजूला नेहमी कुतूहलच वाटते. सुक्या मेव्याच्या म्हणजे ड्रायफ्रूटच्या या खिरापतीमध्ये बेदाणे मी सर्वात शेवटी घालत आहे. हे बेदाणे ह्याच्यात मिक्स करायचे.
हम्म.
हे बघ,
छान.
आहे की नाही सोपी? अशी कर तू नक्की.
हो.
आता बघूया श्री गणेशाच्या आवडीची पंचखाद्याची खिरापत. त्यासाठी खोबरे, खारीक, खिशमिश, खिशमिश म्हणजे मनुका, बेदाणे, खडीसाखर आणि खसखस हे पाच प्रकारचे ख पासून सुरू होणारे पदार्थ आहेत. खसखस भाजून मिक्सरमधून काढायची आणि मिक्सरमधून काढण्यासाठी मी थोडंसं त्याच्यामध्ये खारकेची पूड घातलेली आहे. वयस्कर व्यक्तींना खारीक आणि खोबरे चावण्यास कठीण असल्यामुळे आपण हे सर्वच मिक्सरमधून बारीक करूया. त्यासाठी खारकेची पावडर घेतलेली आहे. खोबरे पण किसून घेतलेले आहेत. खडी साखर मिक्सरमधून काढली आहे. हे पाच ख पासून सुरू होणारे पदार्थ एकत्र केले आहेत. किशमिश त्याच्यामध्ये बारीक तुकडे करून घालायचे आहेत, ते मिक्सरमधून काढलेले नाही आहेत. पंचखाद्याच्या खिरापतीमध्ये सुंठ पावडर आणि वेलदोडा पावडर टाकायची आहे. वेलदोडा पावडर कशी करायची याची कृती तुम्हाला पुढे देत आहे. खिरापतीमध्ये किसलेले खोबरे भाजून घातले तरी चालेल. वेलदोड्याची पूड करायची आहे, त्यासाठी वेलदोडे आधी तव्यावर भाजून घेऊया. वेलदोडा सर्व बाजूंनी भाजला गेला पाहिजे, यासाठी तो सतत हलवता ठेवला पाहिजे आणि त्यावर झाकण ठेवले असता तो फुगतो. भाजलेले वेलदोडे थंडगार होऊ द्यायचे आणि मग मिक्सरमधून काढायचे. आता आपण झटपट होणारी खिरापत बघूया. त्याच्यासाठी किसलेले खोबरे घ्यायचे आहे. या खोबऱ्याला मंद आचेवर भाजायचे आहे. हे भाजलेले खोबरे आपण आणखीन एका प्रकारची खिरापत बघू. या भाजलेल्या खोबऱ्यामध्ये आपण ही पाव वाटी पिठी साखर घालणार. मध्ये वेलदोडा पावडर घालूया आपण. वेलदोडा पावडर आणि काही नाही, फक्त ही फिक्स करायची. खिरापतीमध्ये पिठी साखर किती मिसळायची हे तुम्हीच ठरवा.
आई, गणपतीसाठी प्रसाद काय?
ठीक आहे, झटपट खिरापत तयार झाली आहे. खिरापतीचा हा आणखीन एक प्रकार आहे. या खिरापतीमध्ये भाजलेल्या किसलेल्या खोबऱ्याऐवजी आपण कच्चेच किसलेले खोबरे घेतले आहे. या खिरापतीची पण चव खूप छान लागते. यामध्ये किंचित वेलदोडा पावडर घालायची आणि पिठी साखर घालायची. पिठी साखर किती घालायची हेही आपल्यावरच अवलंबून आहे. प्रत्येकाच्या हातची खिरापतीची चव वेगळीच असते. काही ठिकाणी खिरापत म्हणून सुंठवडाही दिला जातो. या खिरापतींचे प्रकार तुम्ही नक्की करून बघा. खिरापत आधी तयार करता येत असल्यामुळे आपला वेळही वाचतो. मंडळी, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास हा व्हिडिओ पुढे पाठवा.
या व्हिडिओसाठी मी खिरापत करत असताना बाहेरच्या बाजूला या ताईंची ओळख झाली. या शेळ्या राखण्याचे काम करतात. दोन तीन वर्षांपूर्वी त्यांच्या सासूबाई ह्या शेळ्या घेऊन यायच्या. माझी आणि त्यांची ओळख होती, परंतु खूप दिवसात त्या दिसल्या नाही म्हणून मी आजींची विचारपूस केली तर त्या आजी वारल्या असे त्यांच्या सुनेकडून कळले. या सूनबाई आहेत. सततच्या पावसामुळे एवढे मोठे जंगल तयार झाले आहे, त्या जंगलाची काट्याकुट्याची पर्वा न करता या शेळ्या राखण्याचे काम करत आहे. बघा, मी या ताईंना आधुनिक हिरकणीच म्हणेल, कारण स्वतःच्या दोन्ही मुलांना उच्च शिक्षणासाठी त्यांनी पुण्याला हॉस्टेलमध्ये ठेवले आहे. मुलगी आर्किटेक्चर करत आहे तर मुलगा बी सी एस करत आहे.